नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज नृसिंह नवरात्र घटस्थापना होत आहे. नृसिंह हा भगवान विष्णूंचा दशावतारांमधील चौथा अवतार आहे. नृसिंहाचे नवरात्र वैशाख शुद्ध षष्ठी ते चतुर्दशी असे साजरे केले जाते. आता नृसिंहाची उपासना कशी करावी ते जाणून घेऊया. तर मंडळी, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीस नृसिंह व्रत, गुरुवारी येणाऱ्या त्रयोदशीस त्रयोदशी व्रत, फाल्गुनी वद्य द्वादशीस द्वादशी व्रत अशी उपासना केली जाते. शनिवार हा नृसिंहाचा वार सांगितला आहे. पंचमुखी हनुमान स्तोत्रात पूर्वेकडे वानरमुख व दक्षिणेकडे नृसिंहमुख असे म्हटले आहे. अत्युग्र तेजो ज्वलंतम भीषणम भयनाशनम असे या मुखाचे वर्णन आहे. पश्चिमेकडील मुख गरुडाचे असून उत्तरेकडील मुख भगवान वराहांचे आहे. पाचवे मुख हयानन म्हणजे घोड्याचे तुंबरू स्वरूपातील आहे. या पंचमुखी हनुमान स्वरूपात भगवंताचे दोन अवतार आहेत व तीन अवतार भक्त स्वरूपात आहेत. म्हणून हनुमंताची पूजा उपासनेने नृसिंहाची पूजा उपासना आपसुकच घडते. या ठिकाणी भक्त व भगवान एके ठिकाणी आहेत असा हा हनुमंताचा अवतार आहे. आता नृसिंहाची पूजा कशी करायची ते जाणून घेऊया. तर मूर्ती स्नान घालावे, नंतर पंचामृत, पंचगव्य आदीने स्नान घालावे. मग कुंकुम, चंदन, केशर यांचे लेपन करावे. मालती, केवडा, अशोक, चाफा, बकुळ, तुळस आदी फुलांनी पूजा करावी. मग तूप, साखर, तांदूळ, जव आदींच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवटी आरती करावी असे नृसिंह पुराणात सांगितले आहे. कलियुगात जो भक्तियुक्त अंतःकरणाने श्री नृसिंहाचे पूजन करील त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन त्याच्या सर्व शत्रूंचा नाश होऊन तो मोक्षाचा अधिकारी होईल. तर आता पुढे जाणून घेऊया नरसिंह चतुर्दशीचे व्रत कसे करायचे. तर मंडळी, हे व्रत विष्णू भक्तांनी व संकटनाशाची इच्छा करणाऱ्यांनी दरवर्षी वैशाख शुक्ल चतुर्दशीला निष्ठेने करावे. व्रताचे पंचामृत स्नान, पूजा व उपवास असे हे तीन मुख्य विधी आहेत. या व्रतास चतुर्दशीच्या दिवशी माध्यान्ह कालापासून सुरुवात करून दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांनी एकत्र उपवास सोडावा व सांगता करावी. चतुर्दशीच्या दिवशी दुपारी अंगाला मृतिका, गोमय, आवळे व तीळ लावून स्वच्छ स्नान करावे. जवळ नदी, समुद्र असेल तर तेथे जाऊन स्नान करावे. पूजेस सुरुवात करण्याआधी श्री नृसिंहाची खालीलप्रमाणे प्रार्थना करावी. नृसिंहं देवदेवेशं तव जन्मदिने शुभे उपवासं करिष्यामि सर्व भोगविवर्जितम्.
श्रीनृसिंह महोग्रस्त्वं दयां कृत्वा ममोपरि अद्याहं प्रविधास्यामि व्रत निर्विघ्नतां नय. पूजा सायंकाळी करावयाची असते. सर्वप्रथम पूजेचे स्थान स्वच्छ करावे. गाईच्या गोमयाने सारून घ्यावे. फरशी असल्यास स्वच्छ धुवून काढावी. त्यावर भगवंताचे स्मरण करून अष्टदल काढावे. त्यावर तांब्याचा तांब्या पाण्याने भरून ठेवावा. तांब्यावर ताम्हण ठेवावे. त्यात गहू भरून नृसिंहाची मूर्ती विधिपूर्वक ठेवावी. अक्षता व पुष्पे वाहून भगवान नृसिंह आपणास येथे यावे असे आवाहन करावे. विधिपूर्वक आसन पाय धुण्यासाठी पाणी अर्पण करावे. अर्घ्य व आचमन करावे. त्यांची पूजा करावी. पूजा करताना शक्य असल्यास शंखनाद नगारा वाजवावा. नंतर प्रतिमेस पंचामृताने गरम पाण्याने व उटणे लावून स्नान घालावे. मल्लिका, मालती, केतकी, अशोक, चाफा, पुन्नाग, नागकेसर, बकुल, उत्पल, तुळस, कण्हेर, पलाश पुष्पे अर्पण करावी. या फुलांची देवास माला घालावी. अखंड बिल्वपत्रे व तुळशीदलेही अर्पण करावी. पूजा करून महिष, गुग्गल, तूप व साखर यांनी तयार केलेला धूप अर्पण करावा. दीप ओवाळून महानैवेद्य दाखवावा. हविष्य, तूप, साखर, तांदूळ, जवाची लापशी, खीर यांचा नैवेद्य अर्पण करावा. नंतर आरती आळवणी करावी. प्रदक्षिणा घालावी. भगवंताचे स्तोत्र म्हणावे. मूर्ती नसल्यास फोटोची पूजा करावी. चतुर्दशीच्या रात्री जागरण करावे. नृसिंह पुराणातील कथा श्रवण करावी. जप करावा. दुसरे दिवशी सकाळी स्नान करून पूजा करावी. नरसिंहाचा शांतपणे जप करावा. सत्पात्र ब्राह्मणास भोजन द्यावे व यथाशक्ती दक्षिणा द्यावी. हे व्रत समाजातील सर्व लोकांना करता येण्यासारखे आहे. तर मंडळी, आता या व्रताची फलप्राप्ती काय आहे ते जाणून घेऊया. तर मनोकामना पूर्ण होतात. पुत्रप्राप्तीची अपेक्षा असेल तर तसे होते. मात्र पूर्ण भक्तियुक्त अंतःकरणाने हे व्रत करावे. घरातील कटकटी दूर होतात व संसार सुखाचा होतो. निर्धनी कुबेर होतो. शत्रुनाश होतो. भूतबाधा दूर होते. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.